प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता मिहिका ही हर्षवर्धनचा पर्दाफाश करणार आहे आणि हर्षवर्धनच्याच आणि सावनीच्या लग्नाच्याच दिवशी हर्षवर्धनचं सत्य हे सावनीसमोर कशा प्रकारे येणार आहे आणि त्याच दिवशी सावनी ही हर्षवर्धनला कशी लाथ मारून पुन्हा सागरचा विचार करणार आहे हे या ट्विस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सावनी आणि हर्षवर्धनच्याच लग्नाच्या दिवशी आता पूर्णपणे मिहिकाने प्लॅनिंग केलेलं असतं, मात्र हर्षवर्धनचा खरा चेहरा हा सावनीसमोर कसा आणायचा हा प्रश्न तिला पडलेला असतो. म्हणूनच ती ज्या दिवशी सावनी आणि हर्षवर्धन लग्नानंतरच्या रात्री असणार असतात त्या रूममध्ये ती सजावट करते आणि त्याच रूममध्ये ती पर्दाफाश करण्याचं ठरवते. म्हणूनच ती आता एका कॅमेरामॅनला घेऊन येते आणि जागोजागी कॅमेरे लावायला सांगते आणि म्हणते की हे बघ, कुठेही काही चूक व्हायला नको, प्रत्येक ठिकाणी कॅमेरेज असायला हवे आहेत. तर आता ती ठरवते की हर्षवर्धनला फोन केला पाहिजे आणि त्याला या रूममध्ये बोलावून घेतलं पाहिजे. तेव्हा कॅमेरामॅन म्हणतो की मॅडम, अजिबात काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल. सगळीकडे कॅमेरेज लावलेले आहेत, त्याचप्रमाणे त्यांच्या बाथरूममध्ये देखील, त्याच्यामुळे काहीच काळजी करण्याची गरज नाही. इथे छानपैकी महाल सजलेला असतो आणि सावनीच्या लग्नासाठी सगळेजण आलेली असतात आणि त्यानंतर तिच्याबरोबर मुक्ता देखील असते. मुक्ताच तिला गाडीमधून घेऊन येते. तर इथे आता मस्तपैकी मिहिकाने प्लॅनिंग केलेलं असतं आणि तिला आता हर्षवर्धनला बोलावून घ्यायचं असतं. तर खाली उभी असलेली मुक्ता ही छान साडीमध्ये तयार झालेली असते आणि त्याच वेळेला आता समोर सावनी देखील नवरीच्या वेशात बसलेली असते. त्याच्यामुळे सागर बघत असतो आणि मुद्दामच तिला जेलस करण्यासाठी तो हे सगळं करत असतो. त्याच वेळेला मुक्ता त्याला म्हणते की काय झालं, तुम्ही तिच्याकडे बघताय म्हणजे ती तुम्हाला छान दिसते की तुम्हाला तुमच्या लग्नाच्या दिवशीची आठवण येते? त्याच वेळेला सागर म्हणतो की हो, दिसते तर सुंदर, पण मी तिच्याबद्दल नाही तुझ्याबद्दल बोलतोय, तू खूपच सुंदर दिसत आहेस. हे म्हटल्यावरती आता मुक्ता खूपच लाजते आणि मुक्ताला खूपच आनंद झालेला असतो. सागर आता तिच्याकडे एका नजरेने बघत असतो. तितक्यातच तिथे मिहीर येतो आणि मिहीर म्हणतो की भावा, दादू, सगळी तयारी व्यवस्थित झालेली आहे ना? तितक्यात सागर त्याच्यावर जरासा नाराज होतो आणि म्हणतो की तू तर ना प्रत्येक वेळेला मध्ये यायलाच हवा आहेस का अडवा? तेव्हा तो म्हणतो की नाही रे, अजून तो हर्षवर्धन आलेला नाही, सगळेजण त्याची वाट बघतायत म्हणून मी म्हटलं की अजून तो कुठे आहे. तेव्हा मग मुक्ता म्हणते की काळजी करू नकोस, येतील ते, कुठेतरी फसले असतील म्हणून वेळ लागत असेल. तेव्हा सागर आणि मुक्ता बाकीच्या सगळ्या पाहुण्यांशी गप्पा मारत असतात आणि आजूबाजूला मीडियावाले देखील असतात. हा ब्रेकिंग न्यूज मिळणार आहे म्हणून ते सगळे आनंदात असतात आणि सगळीकडे चर्चाच असते की सावनी आणि हर्षवर्धनचं लग्न तर आता पूर्ण मीडियामध्ये गाजणार आहे.
नवरदेव अजून आला नाही म्हणून सगळ्या चर्चांना उधाण आलेलं असतं. इंद्रा हसत असते आणि म्हणत असते की बघा ना काय झालं, नवरा मुलगा अजून आलेला नाही. मला तर वाटतंय की तो ना सावनीचं वागणं बघून पळून गेला असणार. सगळेजण हसत असतात. त्याच वेळेला मिहिकाने छान रूम सजवून ठेवलेली असते आणि तीच रूम तिने सावनी आणि हर्षवर्धनसाठी ठेवलेली असते. तर इथे हे सगळं माहीत असतं ते लकीला. लकीने सगळं बोलणं ऐकलेलं असतं मिहिका, त्याचप्रमाणे हर्षवर्धनचं. म्हणूनच तो ही सगळी गोष्ट जाऊन आता मुक्ताला सांगतो. मुक्ताचा याच्यावर विश्वास बसत नाही. तर इथे हर्षवर्धन हा वाट बघत असतो की मिहिकाचा कधी फोन येतोय आणि मिहिका त्याला प्लॅनिंगमध्ये अडकवणार आहे हे सगळं त्याला आधीच समजलेलं असतं. म्हणूनच तो विचार करतो की आता मला मिहिका अडकवण्याचा प्रयत्न करते ना, आता मीच बघतो की ती मला कशी अडकवते ते, मीच आता तिला अडकवणार आहे आणि तिला पूर्ण मीडियासमोर पर्दाफाश करणार आहे. तर इथे मिहिका विचार करत असते की हा हर्षवर्धन आला त्यानंतर मला सगळं जपून करायला हवं, काही झालं तरी त्याच्या लग्नाच्याच दिवशी मला हा सगळा पर्दाफाश करावा लागणार आहे. काय आहे ना, सावनीताईला मी असं फसू देणार नाही. सावनी मंडपामध्ये आलेली असते आणि ती वाट बघत असते आणि गुरुजी देखील विचारतात की काय झालं, कुठे आहे नवरदेव? तरीही तिच्याकडे काहीच उत्तर नसतं. तेव्हा ती आता बाजूला असलेल्या मैत्रिणीला सांगते की प्लीज बघ ना, फोन लावून बघ ना की तो कुठे आहे ते. त्यावेळेला फोन लावल्यावरती फोन अनरिचेबल येतो म्हणून तिला आता टेन्शन यायला लागतं. त्याच वेळेला मुक्ता हे सगळं बघत असते. मुक्ताला वाटत असतं की स्वातीताईचा नवरा तिला जे काही म्हणालाय ते खोटं आहे, पण नाही, मुक्ताला आता खरंच संशय यायला लागतो की नक्कीच काहीतरी चुकीचं आहे. आता हा म्हणत होता की तो वरती आहे, मला तरी वाटत नाही. त्याच वेळेला आता मिहिका वाट बघत असते आणि तिच्या एका फोनवरती आता हर्षवर्धन आलेला असतो. हर्षवर्धन आल्यानंतर तो आता मिहिकाकडे येऊन म्हणतो की हे काय, तुम्हाला इथे कशाला बोलवलेलं आहेस? त्याच वेळेला ती म्हणते की कशाला म्हणजे काय, आज मी तुम्हाला दाखवायला बोलवलेलं आहे की तुमच्यासाठी मी काय काय करू शकते ते बघा, आणि तुमच्याच लग्नाच्या दिवशी मी तुमच्यासाठी काय करून ठेवलं आहे ते, तुमच्यासाठी मी रूम सजवून ठेवली आहे. तेव्हा मग तो म्हणतो की तू तर काम छान केलेलं आहेस, पण मला नाही वाटत की ही रूम माझ्यासाठी आणि सावनीसाठी असावी, ही रूम आपल्यासाठी असावी असं मला वाटतंय, असं तो सरळ बोलून दाखवतो. त्याच वेळेला मग आता लगेच पुढे ती म्हणते की हे काय बोलताय तुम्ही, हे जर सावनीने ऐकलं तर ती काय विचार करेल. त्याच वेळेला मग तो म्हणतो की असू देत, तिला काही विचार करू देत. मग ती म्हणते की आज एक काम करा, तुमच्याच लग्नाच्या दिवशी तुम्ही मला सगळ्यांसमोर खाली प्रपोज करू शकता का, सगळ्या मीडियासमोर तुम्ही मला प्रपोज करा, असं ती बोलून दाखवते. त्याच वेळेला आता हर्षवर्धन म्हणतो की हो, ते तर मी नक्कीच करू शकतो, मला काही फरक पडणार नाही की सावनीला काय वाटतं, आता मला इतकंच कळतंय की मला तू आवडतेस, बस बाकी काही नाही. तेव्हा ती काय आहे ते मला माहिती आहे, पण तूही काय आहेस ते मला चांगलंच माहिती आहे. तुझ्यासारखी अशी छान मुलगी मला मिळणार नाही ना, असं मात्र हर्षवर्धन तिला बोलून दाखवतो आणि मुद्दामच तिच्याजवळ जाण्याचा तो प्रयत्न करू लागतो. आणि मनातल्या मनात मिहिकाला राग येत असतो, कारण तो तिच्याजवळ येण्याचा प्रयत्न करत असतो. ती विचार करते की थोड्याच वेळात या माणसाचा मी चांगलाच पर्दाफाश करणार आहे, काही झालं तरीही. तितक्यातच तो म्हणतो की ते जर सगळं जाऊन दे, आपण थोडंसं ड्रिंक घेऊया. म्हणूनच आता तो ड्रिंक तयार करतो आणि मिहिकाच्या ग्लासमध्ये तो एक गोळी टाकतो आणि तिथूनच आता खऱ्या खेळाची सुरुवात झालेली असते. मिहिका आता चक्कर येऊन पडते. सगळेजण हर्षवर्धन येण्याची वाट बघत असतात, मात्र हर्षवर्धन अजूनही आलेला नसतो. सगळे मीडियावाले आता फोटो वगैरे खिचायला सुरुवात करतात, पण नवरी आहे पण नवरा अजून नाही, असं कसं झालं हे सगळे विचार करतात. तितक्यात आता जेव्हा मुक्ता म्हणते की आपण वर जाऊन बघूया, बहुतेक तो वरती आहे आणि हे कुठल्या तरी मुलीसोबत तो वर आहे, हे जेव्हा मुक्ताला समजतं तेव्हा मुक्ता म्हणते की नाही, असं काही नसेल. आणि तिथेच येऊन आता स्वातीचा नवरा सांगतो की हो, हे खरं आहे, मी त्या हर्षवर्धनला मगाशी वरती जाताना पाहिलं. तर मुक्ता ही मिहिकाविषयी विचारते एका वेडिंग प्लॅनरला, तेव्हा तो सांगतो की मिहिका मॅडम तर 4-5 तासा अगोदरच निघून गेलेले आहेत. ऐकल्यावर मात्र आता सावनीला धक्का बसतो. सावनी म्हणते की हे सगळं काय बोलत आहात तुम्ही, तुम्हाला काही कळतंय का? हर्षवर्धन ते आमच्याच लग्नाच्या दिवशी असा रूममध्ये वरती कसा जाऊ शकतो, तेही एका कुठल्या मुलीसोबत? मला तरी ते अजिबात पटलेलं नाही. त्याच वेळेला मग आता मुक्ताला देखील राग आलेला असतो आणि सावनी देखील पेटून उठलेली असते आणि सगळेजण आता आतमध्ये खोलीमध्ये जायला बघतात. ती म्हणते की मी आत्ता तुम्हाला प्रूफ करून दाखवू शकते की माझा हर्षवर्धन असा नाही आहे, तुम्ही त्याला नेहमीच चुकीचं समजत आलात, आज मी बघतो. त्यानंतर सगळेजण येतात आणि वरती आल्यावरती दरवाजा उघडून पाहतात तर काय, समोर आता हर्षवर्धन हा उघड्या अवस्थेत असतो आणि त्याला पाहिल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. आणि सगळ्यात पहिले तर सावनीला फार मोठा धक्का बसतो आणि सावनी बघितल्यानंतर पुढे जाऊन मुक्ता बघते तर तिथे मिहिका बेडवर झोपलेली असते आणि तीही विचित्र अवस्थेत. त्याच वेळेला लगेचच आता मुक्ता ही हर्षवर्धनला धमकी देऊन म्हणते की तू हे सगळं काय करत आहेस, तू काय केलंयस? तेव्हा तो म्हणतो की काय करणार मी, ही मिहिकाच मला सेड्यूस करण्याचा प्रयत्न करत होती, ती माझ्याजवळ येत होती तर मी काय करणार? तेव्हा मग आता सावनी म्हणते की हे बघ, हे जी तू काही केलंयस ना खूप चुकीचं केलेलं आहेस हर्षवर्धन, आपल्याच लग्नाच्या दिवशी तू असं कसं वागू शकलास आणि तुला मिहिका आवडत होती तर तू माझ्याशी लग्नाचं नाटक का केलंस? त्याच वेळेला आता हर्षवर्धन म्हणतो की हे बघ, असं काहीही समजू नकोस सावनी, मी खरंच सांगतो माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण ही मिहिकाने मला बोलवून घेतलं आणि माझ्या जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. तर मला एक सांग की एखादा पुरुष जर एखादी बाई समोरूनच हिंट देत असेल तर काय करेल? त्याच्यामुळे माझाही तोल गेला. मग आता सागर हा हर्षवर्धनवर चिडतो आणि म्हणतो की नाही, तू चुकीचं बोलत आहेस, असं अजिबात नाही. मिहीर पण चिडलेला असतो आणि तो म्हणतो की माझी मिहिका असं करणं शक्यच नाही. तेव्हा मुक्ता आता मिहिकाला जवळ करते आणि त्यानंतर तिला जवळ घेऊन ती बाजूला निघून जाते. तिच्या अंगावर ती पूर्णपणे ब्लँकेट कव्हर करून तिला बाजूला नेते. तर इथे सागर हा चिडलेला असतो. सागर म्हणतो की हे बघ हर्षवर्धन, तू कसा आहेस ना मला पहिल्यापासूनच माहीत आहे. तू मुद्दामच मिहिका आणि मिहीरच्या नात्यामध्ये काहीतरी चूक आणण्याचा प्रयत्न करतोयस. तर आता हे सगळं सावनी बघते आणि सावनीला हर्षवर्धनचा खरा चेहरा कळलेला असतो. आता सावनीला पश्चाताप होत असतो की मी सागरला सोडून या माणसाशी लग्न करण्याचा प्रयत्न केला, पण या माणसाने मला फसवलं. आता या सगळ्यामध्ये आता सगळ्या गोष्टी कशा सावरून घेणार आणि सावनीचं पुढचं पाऊल काय असणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.